वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सातारा जिल्ह्यासाठी माजी सैनिकाला उमेदवारी दिल्यामुळे माजी सैनिकाच्या प्रलंबित प्रश्नाला न्याय मिळेल अशी अपेक्षा सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांनी व्यक्त केली. सातारा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माजी सैनिक प्रशांत कदम यांना उमेदवारी काल गुरुवारी निश्चित झाल्यानंतर आज शुक्रवारी 19 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता स्मृती उद्यान येथून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व माजी सैनिक यांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. "आपकी बार सैनिक खासदार" अशा घोषणा देत ही रॅली निघाली होती. देशभरात सैनिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नाकडे कोणीही बघत नसल्यामुळे सैनिक खासदार झाल्यानंतर सैनिकांचे प्रश्न सुटतील असा विश्वास उमेदवार माजी सैनिक प्रशांत कदम यांनी यावेळी व्यक्त केला.
या सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती घडवण्याचं काम आम्ही हातात घेतलं आहे. आम्ही देशाच्या सीमेवर देशाची सेवा केलेली आहे. त्यामुळं आज आम्हाला समाजाची सेवा करण्याची संधी आदरणीय ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मिळालेली आहे. मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो, या सातारा जिल्ह्यातील शूरवीरांच्या या क्रांतीच्या जिल्ह्यामध्ये या सैनिकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, वंचितांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला येणाऱ्या काळामध्ये 7 मेला मी माजी सैनिक प्रशांत कदम यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि देशाच्या लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचा, समाजातील वंचित बहुजनांचा, सैनिकांचा आवाज, सैनिकांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या, बहुजनांच्या समस्या, वंचितांच्या समस्या मांडण्यासाठी मला संधी द्यावी हीच मागणी करतो. भरपूर जिल्ह्यामध्ये सैनिकांनी अर्ज भरलेले आहेत, परंतु ही या सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतीची मशाल आज तेवत ठेवण्याचं काम आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी केलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीची मला उमेदवारी देऊन एक त्यांनी सैनिकांचा सन्मान केलेला आहे. त्यामुळं मी त्यांना सल्यूट करतो आणि त्यांना मी वचन देतो की इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
सातारा 45 लोकसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिकरित्या वंचित बहुजन आघाडीनं भारतामध्ये क्रमांक 2ची सैन्य भरती ज्या जिल्ह्यातून होते त्या सातारा जिल्ह्यामध्ये सैनिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शहीदांच्या कुटुंबांचे प्रश्न असतील, सैनिकांचे प्रश्न असतील, त्यांच्या बढती, त्यांना मिळणाऱ्या जमिनी, त्यांच्या सोयीसुविधा इत्यादी प्रश्नांवर अखंडपणे काम करणाऱ्या सैनिक संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या विनंतीवरून त्यांनी सर्वांनी त्यांचे नेतृत्व म्हणून मान्य केलेले प्रशांत कदमजी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी देऊ केली आहे. या उमेदवारीनंतर वंचित बहुजन आघाडीनं जे स्वतःचा उमेदवारांच्या समोर अकोला पॅटर्नप्रमाणे जात नमूद करण्याचा जो पायंडा आहे, त्या पायंड्यामध्ये उमेदवाराची सातारा लोकसभामध्ये जात नमूद न करता फक्त सैनिक असा उल्लेख केला आहे. त्या सैनिकाला कुठली जात नसते, तो देशाचा सैनिक असतो. अशा पद्धतीची ही आगळी वेगळी उमेदवारी सातारा जिल्ह्यातून जातीये आणि सामान्य ज्ञानाच्या पुस्तकामध्ये शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामधून एक सैनिक वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंबानं, उमेदवारीनं, वंचितांच्या सहकार्यानं संसदेमध्ये सैनिकांचे प्रश्न मांडायसाठी पाठवण्याचा हा पण आपण केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा खासदार म्हणून हा सैनिक आम्ही संसदेत पाठवायचं पण केलेलं आहे. याबद्दल आमच्या सर्व पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सैनिकांचे आम्ही आभार मानतो की आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन ज्या पद्धतीने सैनिकांना न्याय दिला याबद्दल तुमच्या सर्वांचे हार्दिक आभार. आणि येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी अशाच पद्धतीनं खेळाडू असतील, शेतकरी असतील, सैनिक असतील यांच्याकडे बघताना निरपेक्ष भावानं आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक दृष्टिकोन बनवण्याचा एक नवा पायंडा या निमित्तानं निर्माण करेल अशी ग्वाही देतो आणि आमचे शब्द संपवतो.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रशांत रघुनाथ कदम यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आम्हाला सातारा जिल्ह्यावासियांना वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आम्हाला अत्यंत आनंद असा होतोय की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, देशसेवा करणारा माणूस आणि या जिल्ह्याचं एक नेतृत्व करणारा माणूस आज आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून मिळणार आहे. हा लोकप्रतिनिधी सर्वांकष असा आहे. आमच्याकडे SC समाजाची वोट बँक आहे, मुस्लिम समाजाची वोट बँक आहे, OBCची वोट बँक आहे आणि असणाऱ्या सर्व बहुजनांची वोट बँक आहे. निश्चित या असणाऱ्या वोट बँकेमुळं 4 लाख असणारे हे सैनिकांची जी लोकसंख्या आहे, त्यांचे मतदार आहेत, ते आम्हाला मिळणार आहेत. आमचे 4 लाखाची आहेत. एवढ्या गोष्टी जर झाल्या तर निश्चितपणे आम्ही हा यश संपादन करून आणि आमचा विजयी उमेदवार आम्ही करू, अशा प्रकारची खात्री आम्हाला वंचित बहुजन आघाडीला वाटते, म्हणून आम्ही आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. जय भीम, जय हिंद, जय
बहुजन आघाडी 45 सातारा लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने या सातारा जिल्ह्यामध्ये सैनिकांना न्याय मिळावा यासाठी माजी सैनिक प्रशांतजी कदम साहेब यांना उमेदवारी आज जाहीर केलेली आहे आणि ही उमेदवारी संपूर्ण महाराष्ट्रातील सैनिकाला त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली संधी आहे. या संधीचा फायदा या सातारा जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजांनी, कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, तिथल्या सर्व आमच्या आजी माजी सैनिकांनी, वंचितांनी या आमच्या प्रशांत कदम साहेबांना मतदान देऊन त्यांना या सातारा लोकसभेमध्ये भरघोस मताने विजय करावं अशा पद्धतीचं आवाहन करतोय. आणि आता आम्ही या ठिकाणाहून पायी रॅली करत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्या ठिकाणी आमची ही रॅली संपेल आणि आम्ही आमचा अर्ज त्या ठिकाणी दाखल करू.
मी प्राध्यापक सोमनाथ साळुंके, प्रदेश प्रवक्ता, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र राज्य. कालच वंचित बहुजन आघाडीने प्रशांत रघुनाथ कदम, सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष, माजी सैनिक यांची सातारा लोकसभा निवडणुकीकरता अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. आदरणीय बाळासाहेबांनी संपूर्ण देशामध्ये प्रशांत कदम यांच्या रूपाने एक सैनिक मैदानामध्ये उतरवलेला आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की मिलिटरी हे देशाचं जे संरक्षण पुरवणारं जे केंद्र आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा समस्या निर्माण झालेल्या आहेत, माजी सैनिकांच्या बऱ्याचशा समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि देश पातळीवरती या समस्यांना वाचा फोडणारं नेतृत्व आज घडीला उपलब्ध नाही. हा विचार बाळासाहेबांनी मनामध्ये घेऊन सैनिकांचं नेतृत्व संसदेमध्ये पाठवण्यासाठी सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष प्रशांत कदम यांची उमेदवारी बाळासाहेबांनी जाहीर केली की जेणेकरून सैनिकांच्या प्रश्नांना संसदेमध्ये वाचा फुटेल. नंबर 2, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी प्रस्थापित राजकारणी, मग ते विद्यमान पक्षाचे खासदार असतील किंवा विरोधी पक्ष म्हणून जे परंपरागत लढत आलेले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, हे उमेदवार सातारा लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. सातारा मतदारसंघातील जनतेला अपेक्षा असणारा असा लोकप्रतिनिधी आजपर्यंत मिळालेला नव्हता. सच्चा समाजसेवक, सच्चा देशसेवक इथल्या लोकसभा मतदारसंघातील जनतेला मिळाला नव्हता. परंतु प्रशांत कदम यांच्या रूपानं हा सच्चा देशसेवक जो माजी सैनिक आहे, आपल्याला ठाऊक आहे की या देशाचा सैनिक हा खऱ्या अर्थाने या देशाचा सच्चा देशसेवक आहे आणि तो प्रामाणिक आहे. असा एखादा नेतृत्व संसदेमध्ये पाठवल्यानंतर खऱ्या अर्थानं सातारा लोकसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होणार आहे आणि ते सर्वसामान्यांचं नेतृत्व असणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रशांत कदम निश्चितपणे विजयी होतील याची खात्री आम्हाला आहे, सातारा लोकसभा मतदारसंघातील जनतेला आहे. आगामी काळामध्ये तुम्हा सर्वांच्या लक्षामध्ये येईल की वंचित बहुजन आघाडी या उमेदवारीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील माजी सैनिकांना आणि सैनिकांना आधार देण्याचं काम करत आहे आणि याच्या माध्यमातून ते निश्चित होत आहे की या देशातील माजी सैनिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आग्रही आहे, त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून त्यांचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या मैदानामध्ये उतरवत आहोत. धन्यवाद.